आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे.
वादा आपला पक्का, लाभ आणि बळ, लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय.